श्रावण महिन्याच्या निमित्ताने रुद्र मोटर्सतर्फे टाटा मोटर्सच्या सर्व गाड्यांचा टाटा मोटर्स, मोटर्स, मोटर्स श्रावण महोत्सव हा कार्निवल पंडित फार्म हाऊस डी पी रस्ता पुणे येथे आयोजित करण्यात आला आहे टाटा मोटर्सने नुकतीच लाँच केलेली भारतीय बनावटीची कर पेट्रोल डिझेल इलेक्ट्रिकल व्हेकल गाडी लाँच केली यावेळी महेश सूर्यवंशी रणजित तावडे सुनील चंदोरे सुधाकर पनले पद्माकर पवार सतीश नाईक अभय मोहिते झोनल मॅनेजर मनीसरवल आदी मान्यवर उपस्थित होते दिवाळी दसरा गणेशोत्सवाच्या निमित्ताने ग्राहक गाडी खरेदीसाठी पसंती दाशतात एका छताखाली ग्राहकांना सर्व गाड्या पाहता याव्यात यासाठी या कार्नीवाल आयोजन करण्यात आलंय या पवित्र सणाच्या शुभेच्छा देतो गाडी आताच मी त्या ठिकाणी लॉन्च केल्यानंतर पाहिलं की गाडी ही सामान्य ग्राहकाला परवडणारी अशी गाडी आहे कारण पेट्रोल डिझेल आणि ईव्ही व्ही या तीन प्रकारामध्ये उपलब्ध आहे आत्तापर्यंतच्या गाड्या साधारणतः अडीचशे ते तीनशे किलोमीटर त्याची रेंज असायची परंतु साधारणतः साडेचारशे किलोमीटर ही गाडी त्या ठिकाणी धावणार आहे सहज सकाळी पुण्यावरून निघाल्यानंतर करून आपण परत येऊ शकतो अशा पद्धतीची कॅपॅसिटी त्या गाडीची आहे टाटा हे नाव संपूर्ण देशामध्ये आणि जगामध्ये एक वेगळ्या प्रकारचं ब्रँड आहे टाटा म्हणजे विश्वासार्हता टाटा म्हणजे ट्रस्ट त्यामुळे टाटांचे जे जे उत्पादन असतात ते सर्व उत्पादनं चौखंडळ ग्राहकाच्या पसंतीला उतरलेली आपण गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी पाहत आलो टाटाच्या व्हेकल सिरीजमध्ये सतत त्या ठिकाणी त्यांचं प्लॅनिंग आणि रिसर्च डेव्हलपमेंट सतत नवीन नवीन शोध त्या ठिकाणी लावत असतं आणि ग्राहकांच्या अपेक्षा कोणत्या आहेत काळाची गरज कोणती आहे आणि काळाबरोबर त्याच्यामध्ये तंत्र तंत्रज्ञानामध्ये सुधारणा करून सतत न नवीन नवीन -नवी अशा प्रकारचे वेगवेगळे वर्जन त्या ठिकाणी ग्राहकांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करतात त्याच्यामधलंच एक कर्व ई हे साडेचारशे किलोमीटरपर्यंत एकदा चार्ज केल्यानंतर साडेचारशे किलोमीटरपर्यंत हे व्हेकल जातं पुणे जिल्ह्यामधल्या सर्व शेतकऱ्यांनी जर ह्या ह्या वाहनाचा त्या ठिकाणी वापर केला की वाहन खरेदी करण्याला त्यांनी त्या ठिकाणी पसंती द्यावी ताटाचे मजबूत अशा प्रकारचे वाहन आहेत मेंटेनन्स त्या ठिकाणी कमी असतो त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस चाळीस चारशे किलोमीटर एकदा चार्ज रिचार्ज केल्यानंतर जाणार आहे तर त्या ठिकाणी खर्चही कमी होणार आहे जास्तीत जास्त पुणेकर नागरिकांनी या कार्निव्हल भेट द्यावी असं आवाहन रुद्र मोटर्सचे संतोष माने नितीन देशमुख आणि टाटा मोटर्स रिजनल मॅनेजर भूषण चव्हाण यांनी केले टाटा मोटर्स श्रावण महोत्सव हा एकोणवीस ते तेवीस ऑगस्ट पर्यंत चालणार आहे तसेच आठवड्याभरासाठी लाखो रुपयांची सवलत गाडी खरेदीवर मिळणार आहे टाटा मोटर्सच्या गाड्यांचा इथं आयोजित केलेला आहे आता येणारा जो गणपती आणि दिवाळी दसरा सीझन आहे त्यासाठी सगळ्या कस्टमरला ग्राहकांसाठी एका रूफ खाली सगळ्या गाड्या डिस्प्ले करून त्यांना बघायला मिळतील आणि नवीन जी कर्व टाटा मोटर्सनी या महिन्यातच जस्ट लॉन्च केली ई व्ही आणि पेट्रोल डिझेल दोन्हीमध्ये ही ई वी कर्व ही गाडी जी आहे कुपे डिझाईनमध्ये फर्स्ट टाईम इंडियन मार्केटमध्ये इंडियन मेकरनी बनवलेली गाडी आहे आणि म टाटाच्या गाड्या म्हणजे सुरक्षता ही पहिली टॅगलाईन आहे आणि ती टाटाने नेहमीच दिलेली आहे त्यासोबतही कस्टमरला ज्या ज्या फीचर्सच्या ज्या ज्या गोष्टी पाहिजे असतात त्या सगळ्या या गाड्यांमध्ये नवीन लेटेस्ट टेक्नॉलॉजी थ्री सिक्स्टी कॅमेरा ॲडास ह्यासारखे फीचर्स या गाड्यांमध्ये दिलेले आहेत तर या कार्निवलमध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घ्यावा आणि या इथे ज्या दे दिल्या जाणाऱ्या डिस्काउंट ज्या आत्तापर्यंत कधीही टाटा मोटरनी किंवा टाटा कोणत्याही ब्रँडनी एवढा डिस्काउंट दिलं नाही अशा स्कीम्स या आठवड्यासाठी टाटा मोटरने दिलेलं आहे तर माझे सगळ्या पुणेकरांना एकच विनंती आहे की तुम्हें एक वे पंडित फार्मला भेट दें लॉन्चेस के बारे में आजकल जाना जा रहा है और पुणे टाटा का आ, होम टाउन हो गया है और यहाँ पे टाटा का मार्केट शेयर हुंडई से भी ऊपर है टाटा की जो नई गाड़ी आप ये देख रहे हैं कर्व आई है कर्व इसमें इलेक्ट्रिक व्हीकल में भी है और नॉर्मल आइस इंजन में भी आई है इसमें आ, सारी जितनी नई लग्जरी गाड़ी की टेक्नोलॉजीज हैं सारी इसमें दी गई हैं चाहे वो ए डैश सिस्टम हो चाहे 360 डिग्री कैमराज हो हारमन का म्यूज़िक सिस्टम होगा अंदर से उसकी अगर आप देखेंगे तो सेफ्टी वाइज भी इसका फाइव फा, स्टार रेटिंग इसको दी गई है सीटिंग कैपेसिटी इसकी फाइव लोगों की पांच लोगों की बैठने की सीटिंग कैपेसिटी है बूट टैंक इस इस कैटेगरी में हाईएस्ट है पाँच लीटर का बूट टैंक दिया गया है आइस में इसके दो वेरियंट्स आए हैं कर्व के फोर्टी फाइव के और फिफ्टी फाइव के 45 फाइव का जो रेंज बता रहे हैं वो 400 किलोमीटर का देते हैं प्रैक्टिकली ढाई से 300 किलोमीटर की रेंज आएगी और जो 55 फाइव के वी ए का है उसकी 500 सौ की रेंज है प्रैक्टिकली उसकी 400 से साढ़े चार की रेंज है इलेक्ट्रिक व्हीकल्स में आ, ये आइस इंजन में भी ये दोनों डीजल और पेट्रोल वेरियंट में लॉन्च किया गया है और ये अपनी कैटेगरी की पहली ऐसी गाड़ी है जो एसयूवी का इसका आगे से लुक होगा इसकी हाइट एसयूवी की है और कूपे डिज़ाइन है इसका ये अभी तक मेरे ख्याल से किसी भी कंपटीशन में इसने लॉन्च नहीं हुई है ये गाड़ी तो मुझे लगता है ये अपने आप में एक नया सेगमेंट क्रिएट करेगी इसके अलावा जो टाटा की हाईएस्ट सेलिंग नेक्सॉन है और पंच है ये टाटा को और फर्दर आ, मार्केट शेयर में बढ़ाने की इस, इसमें क्षमताएँ हैं और अभी हम ऑलरेडी थर्ड ऑल इंडिया लेवल पे थर्ड आ, मार्केट शेयर होल्डर हैं और विद दिस कार We think that uh, we are hopeful that we will be second number and crossing Hyundai.